ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. ऑल इंडियन रिपोर्टर असोसिएशनच्यावतीने सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साने गुरुजी हॉल, तेलंगी पाच्छापेठ येथे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जुबेर कुरेशी, सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सोनटक्के यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये पत्रकार जाकीर हुसेन हुंडेकरी, अयाज शेख, जमीर शेख, असोसिएशनचे शहराध्यक्ष विजयकुमार उघडे, उपाध्यक्ष मुश्ताक शेख, सचिव मुन्ना पठाण, फिरोज शेख उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार जमादार यांनी मानले.
शहरामध्ये पत्रकारांना न्याय मिळवून देतो. ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन एक नॅशनल संघटना आहे. ही नॅशनल संघटना पत्रकारांच्या हितासाठी काम करतो. प्रत्येक राज्यामध्ये या संघटनाचे पदाधिकारी उपलब्ध आहेत. हिंदी भाषिक राज्यामध्ये ज्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या प्रभागामध्ये या संघटनाचा प्रभाव जास्त आहे. यासाठी ही संघटना पत्रकारांसाठी काम करताना सामाजिक तिचे जाणीव आहे, त्या सामाजिक जे अडीअडचणी त्याच्यासाठी काम करते. ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन एकोणीसच्या अगोदर एक मराठीमध्ये एक नाव होता, पण इलेक्शन कोविडच्या नंतर या संघटनाला काही अडचणी आल्या, त्यामुळे संघटनाचे कामकाज थोडा दिवस थांबल्यानंतर आता परत उघडे सर आणि अनेक आमच्या संघटनाचे आमचे I R B आहेत, ज्यांच्या पाठभर आमच्या संघटनाला कंटिन्यू मार्गदर्शन असत आहे की संघटना कशी चालवावं, संघटनामध्ये काय असावं, संघटनामध्ये काय नसावं, या कंटिन्यू मार्गदर्शन आमचे I R बीच आहे. आम्हा असलम भाई, असलम भाईचं कंटिन्यू या लोकप्रधानच्या पूर्ण भारतामध्ये एक नाव आहे. असलम भाईचं आणि I R बीचं मार्गदर्शन आहे. आमचे जमीर भाई, आमचे मोठे भाऊचे एक मोठा मुलगा आणि त्यांच्याही मार्गदर्शन या संघटनेला लाभते. यापूर्वी या संघटनामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, त्याचा अभिमान आम्हाला आहे की आज प्रहार संघटनामध्ये काम करतात, पण यापूर्वी जिल्हाध्यक्ष म्हणून ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा एक जबाबदारी त्यांची गेली. माझा असं मत आहे की जर काही संघटनाचे सभासद आहेत, या संघटना वाढवण्याकरता प्रयत्न करावं. आज छोटासा कार्यक्रम, आमची जेवढी ताकद होती त्याप्रमाणे आम्ही छोटासा काम कार्यक्रम घेतले. आमचे त्यामध्ये सर्वात मोठा योगदान आमचे जुबेर भाई आहे आणि सर्वात मोठा अवदान जे आमचे जे मार्गदर्शक जे सर्व जिल्ह्याला मार्गदर्शन करतात आमचे सोनटक्के साहेब आले, त्यामुळे सर्व कार्यक्रम यशस्वी झाला असं सध्याला काय हरकत राहणार नाही. मी असा विनंती करतो, माझ्या भाषण संपवून सोनटक्के साहेबांना मार्गदर्शन करावे याची विनंती करतो.